श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र ग्रंथ हा ग्रंथ मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा अतिशय असामान्य आणि प्रभावशाली ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण करण्याची अनेक लोकांची इच्छा असते व ते करतात देखील. याचं मांडणी कशी करायची हे आज आपण बघूया. मांडणी आपण ज्या ठिकाणी करणार आहोत ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची. तिथे आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे, त्यावर एक स्वच्छ धुतलेलं कापड अंथरायचे आणि आपल्या घरात जर स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो यापैकी काहीही जे आपल्या घरात असेल ते देवघरात असेल ते आपल्याला तिथं पाटावरती मांडायचे. जो काही आपण तिथं पाट किंवा चौरंग मांडलेला आहे त्याच्यावरती आपल्याला तो फोटो मांडायचा आहे व फोटोच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश ठेवायचा आहे. आता हा कलश ठेवत असताना जो देवघरात देवपूजेच्यासाठी आपण जो तांब्या वापरतो तो तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक नाणं टाकायचं, सुपारी टाकायची व हळद कुंकू अक्षदा टाकून त्याच्यावरती विड्याची पानं ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. आपण त्या कलशावर जो नारळ ठेवणार आहे त्याच्यामध्ये पाणी असायला पाहिजे आणि तसा नारळ ठेवून झाल्यानंतर तो कलश आपल्याला स्वामींच्या उजव्या हाताला उजव्या बाजूला तिथं ठेवायचा आहे. कलश ठेवण्या अगोदर आपल्याला कलशाखाली तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदूळ ठेवल्यानंतर तांदळावरती कलशाची स्थापना करून घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला विघ्नहर्ता गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. जर आपल्या घरात मूर्ती नसेल, लहानशी मूर्ती नसेल तर गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवली तरीही चालते. सुपारी ठेवायची आहे, थोडेसे तांदूळ घेऊन तिथं सुपारी ठेवायची व विघ्नहर्ता गणपतीची अशा पद्धतीनं आपण तिथं स्थापना करून घ्यायची आहे व गणपतीच्या नैवेद्यासाठी लहानशा वाटीमध्ये थोडीशी आपल्याला साखर ठेवायची आहे आणि समोरच आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जी माळ आपण जप माळ करण्यासाठी वापरणार आहोत ती माळ आपल्याला तिथं चौरंगावर ठेवायची आहे आणि नंतर शुभाचं प्रतीक म्हणून तिथं आपल्याला एक हळदी कुंकवाचं पंचपाळ लहानसं ठेवायचं आहे. शिवाय आपल्याला देवपूजेसाठी लागणारी घंटी किंवा कोणी कोणी जर त्यांची इच्छा असेल तर शंख वगैरे ठेवतात. आपल्याला जे शक्य आहे, आपल्याला जे ठेवायची इच्छा आहे ते आपण ठेवायचं. आणि स्वामींच्या समोर जिथं स्वामींचा फोटो ठेवला आहे त्याच्यासमोर आपल्याला एक पानाचा एक पान आणि सुपारी ठेवायची आणि अशा पद्धतीनं मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. पूर्ण श्रद्धेने अगदी मनापासून आपल्याला परमेश्वराची सेवा करायची, आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे. श्री स्वामी समर्थ.